सर्व लोकल वेळेवर धावल्याच पाहिजे, धावल्याच पाहिजे. धावल्याच पाहिजे, धावल्याच पाहिजे. 15 डब्याच्या लोकल वाढल्याच पाहिजे, वाढल्याच पाहिजे. वाढल्याच पाहिजे, वाढल्याच पाहिजे. रेल्वेचे होणारे अपघात थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. संघर्ष कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचा. संघर्ष कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचा.
जय श्री राम.
लोकल चालू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. दिवा लोकल चालू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
दुसरी गोष्ट अशी, ज्या डोंबिवली कल्याणमधून ज्या ट्रेन सुटतात त्यांना दिवा थांबा नाही आहे फास्ट ट्रेनला ॲक्च्युली. आणि ज्या टिटवाळा वगैरे लांबून ज्या ट्रेन येतात त्यांना दिवा थांबा आहे, तर तिथं चढायला भेटतच नाही प्रत्येकाला. त्याच्यामुळे दिवा ते CST ही ट्रेन व्हायलाच पाहिजे चालू. त्यासाठी हे आंदोलन आहे. वेळोवेळी आंदोलन करतो आम्ही, सह्या देतो नेहमी. आता 23 तारखेला आम्ही तिथं पण जाणार आहे, पण होत नाही. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि RPFवाले असायलाच पाहिजे स्टेशनवरती, कारण खूप जण चढतानाच पडतात. ही गोष्ट आहे इथं.